वाव, हे छान आहे. तर इथे एक सोफा आहे. नमस्कार मंडळी, तर आम्ही चाललेलो आहोत बाहेर फिरण्यासाठी. आता समर चालू झाला आहे, त्याच्यामुळे फिरायला तर जायचं आहे, नाही का?
एक्झॅक्टली.
<laughs> घरी मुलांसोबत आता कंटाळा आला, आता थोडंसं वेकेशन मोड, काम खूप झालं, आता फिरायला.
विंटर पण खूप कसा गेला कळलं पण नाही. काही लोकांचा विंटर खूप स्लो जातो, आमचं तर भागम भाग चालू होती मुलांमुळं, कामामुळं, ऑफिसचे काम, घरातली कामं, जयचे प्रोजेक्ट, इचे project. So all good. Now finally we are going on vacation. आणि कुठे जाणार आहे तुम्हाला लवकरच कळेल. काही तासामध्येच.
हा, आता मी तुम्हाला दाखवेलच आम्ही कुठे चाललोय.
Let's go.
<laughs> ठीक आहे, चला भेटू आता आपण लोकेशनवर गेल्यावर. आणि आता सकाळचे 9 8:30 झालेत ना?
हां.
हां, 8:30 झालेत आणि आता आम्ही निघतोय. सगळे जय आणि जानकी दोघांना बसवलंय, बॅग्स पूर्ण भरल्यात. तर आम्ही सगळे आता रेडी होऊन निघालोत. श्रीकांत एकदम मस्त रेडी आले.
वेकेशन म्हणलं मूड एकदम.
हां, त्यांचं एकदम खुश, त्यांना खूप आवडतं फिरायला. तर सगळं पॅक करून झालंय. रात्री 2-3 दिवस आमची पॅकिंगच चालू होती. तर चला आता तिकडे गेल्यावरच भेटू आपण. मध्ये रेस्ट स्टॉपला थांबू, मध्ये 2.5 तासाची जर्नी असणार आहे. मग तिथून आम्ही पुढे जाणार आहोत. तर कुठे जाणार आहोत ते तुम्हाला कळेलच. चला भेटू आपण तिकडे गेल्यावर.
मला समजलंच असेल की आम्ही चाललेलो आहोत क्रूजवर. तर ही माझी तिसरी cruise आहे आणि 2 तासाची जर्नी होती आमच्या घरापासून. तर आम्ही आता पोचलेलो आहोत आणि ही आहे आमची रॉयल कॅरेबियन cruise. तर माझी पहिली जी होती ती कार्निवल होती, दुसरी पण रॉयल होती आणि आता ही तिसरी पण रॉयल कॅरेबियनच आहे. तर ही 11 फ्लोअरची cruise असणार आहे. तर
पोचलोय आता आम्ही, जवळच आलोय आणि तुम्ही बघितलंच असेल आम्ही चाललोय क्रूजवर 10 दिवसांसाठी. आणि रॉयल कॅरिबियन नाव आहे क्रूजचं. तर तुम्हाला तिथे गेल्यावर मी दाखवेलच. सगळ्यांना भूक लागली आहे, सगळ्यांनी थोडं थोडं खाल्लं आहे गाडीमध्ये, पण आता तिथे गेल्यावर असणारच आहे खाण्यासाठी आणि दिवस रात्र तिथं खाण्यासाठीच असतं.
तर तिथे गेल्यावरच आता तर काय आम्हाला वेटिंगमध्ये थांबावं लागतं, तर चेक इन करावं लागेल. जसं पासपोर्टचं एअरपोर्टवर चेक इन होतं तसंच सेम क्रूजचं पण चेक इन असतं. तर ते सगळं प्रोसेस होणार आणि बॅग्स एम्बार्केशन बोलतात त्याला.
त्याला बोलतात एम्बार्केशन.
तर एम्बार्केशन झाल्यानंतर आधी आम्हाला बॅग्स द्यायच्यात. तर ते रात्रीचे बॅग्स मग आपल्या रूममध्ये आणून ठेवतात, आपण खालीच जायचं त्यांच्याकडे. मग नंतर आम्ही एम्बार्केशन होणार, आमचं चेक इन होणार, नंतर मग आम्ही क्रूजवर जाणार. तर क्रूज समोर दिसते, मी तुम्हाला दाखवते. तर ही आहे रॉयल कॅरिबियन
कुठून दाखवतो.
आणि ही श्रीकांतची 19वी क्रूज आहे आणि माझी तिसरी आहे. त्यांनी खूप क्रूज केलं, त्यांना खूप क्रूज आवडतात करण्यासाठी, कारण की आम्हाला असं वेकेशन करायचं होतं की मुलांच्या खाण्याचे हाल होणार नाही आणि इथे सगळं खाण्यासाठी एकदम व्यवस्थित एंटरटेनमेंट सगळं आहे इथे.
एंटरटेनमेंट सगळं,
त्याच्यामुळे खाण्याचे वगैरे मुलांचे हाल होणार नाही इथे.
ऑल इन्क्लुसिव्ह.
आणि बाकीच्या दुसरीकडे गेलं फ्लाईटने वगैरे तर मुलांचे थोडेसे हाल होतात खाण्याचे, आणि इथे कसं की सगळं एकाच ठिकाणी असणार आहे म्हणून काही नाही. म्हणून आता आम्ही क्रूज, तिसरी क्रूज नंतर जेव्हा 2-3 वर्षांनी आम्ही नंतर जाऊ तर आम्ही दुसऱ्या ठिकाणावरून घेऊ. तर ही तिसरी क्रूज आमची सेमच ठिकाणावरून आहे. मस्त cruise.
या parking.
आता पार्किंग करतो.
Okay, thank you. असं आहे पार्किंग. मग आपण इथे 7 दिवसासाठी पार्क करतो.
या पास.
तर यांचं क्रूजच डेसिग्नेटेड सिक्युर्ड आहे parking. So 50. Thank you sir. तर न्यू जर्सी, न्यूयॉर्कच्या क्रूज पोर्टला $700 चार्ज आहे. तर $15 पर डे. तर इथं जवळजवळ $120च आहे आपल्या पूर्ण क्रूजसाठी.
<laughs>
Thank you, thank you. Not many people, right?
Sing.
एवढ्या गर्दी नाही अजिबात.
हो, गर्दी नाही यावेळेस.
किती मस्त आहे.
आता पाठीमागच्या किती गर्दी होती आपल्याला.
या, ह्यावेळी एकदम परफेक्टला आलो आपण मधू.
हो, perfect timing.
Perfect timing, no stop. घरातून निघलो आपण आणि
I think किती 2 आवर्स मध्ये आलो ना.
हो, 2 आवर्स मध्ये आलो पण 2 hours 10 minute. Tag रात्रीच मी करून ठेवला. ओके, अशा
अच्छा, सगळ्या बॅग्सला टॅक्स हवेत.
स्टेपल, हा फोल्ड करून टॅग.
हो.
म्हणजे इथं आल्यानंतर असं तो जो माणूस पाठीमाग करतोय बघ, इथं करावं नाही लागत आपल्याला काही.
हा, तो पाठीमागे.
घराच्या घरीच आपल्या 8-9 बॅग.
Bless you.
हे काय इथं एक आहे असं,
हा,
त्यात हे बघ असे नाव, आपलं रूम नंबर सगळं, तुमचे पण नाव आहे सगळं.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. तर आता इथे ट्रॉलीजमध्ये द्यायचे सामान आणि जायचं. हे अशा ट्रॉलीज असतात आणि ते वरती येतं आपल्याकडं क्रूजमध्ये सामान.
हो, स्टॉप here.
Yeah, we don't, I mean, we're not, we'll have like one or two, but nothing, like not worth the drink package for us.
If you known before, I would let you ask you to carry two bottles.
लाईनमध्ये थांबलोय, आता चेक इन होणार आहे. पास दाखवायचा फक्त आणि आतमध्ये जायचं.
तर आता इथे सगळे आतमध्ये आम्ही एम्बार्केशनसाठी निघालेलो आहोत आणि त्यानंतर तिथे तुमचं सगळं चेक केलं जातं. ऑलरेडी फॉर्म फिल केलेला असतो, पूर्ण बॅग्सची चेकिंग होते. तिथे आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं, तर सगळं एअरपोर्टसारखं चेकिंग होतं. इथं बॅग्सचं सुद्धा चेकिंग होतं ज्या आपल्याकडे आहेत त्या. त्यानंतर आम्ही चेकिंग केलं आणि आता निघालेलो आहोत क्रूजकडे.
ये तर चेक इन झालंय, आता मी निघालो. चेक इन झालंय सगळं, आता आम्ही आतमध्ये चाललोय. हाय जानकी. तर आता आलो 9th फ्लोअरला आणि आम्हाला सगळ्यांना खूप भूक लागली, जेवायला चाललोय.
Last इयरला इथं सगळा स्नो होता, स्नो.
हो, पाठीमागच्या स्नोमध्ये आलो आणि पूर्ण स्नो होता वरती सगळ्या 9th फ्लोअरला आणि 9 फ्लोअरची आहे, 9 फ्लोअरची आहे ही. तर इथे मस्त पूल आहे आणि TV आहे. तर जय बघा, जय तो बसायचं नाहीये त्याला आणि ते घेऊन पळतोय ते. तर इकडे पूल आहे छान आणि फूड सेक्शन आहे.
जेवण केलं, त्यानंतर आम्ही निघालेलो आहोत आता आमच्या रूमकडे.
तर ही आहे आमची रूम आणि 3000 नंबर आहे, 3000. तर आता आम्ही आतमध्ये जाऊ. आमची सगळ्यात कडेची रूम आहे. इकडे खूप मोठं कॉरिडॉर आहे आणि इकडे असे डायरेक्शन्स दिलेले असतात. तर हा एक कॉरिडॉर आहे आणि इकडे the key to your vacation is here. तर इथं की असतात, तर ही की ओपन करून आतमध्ये जायचं आणि तुम्ही हे हरवू नाही शकत. हरवलं तर तुम्हाला जास्त पैसे भरावे लागतात आणि परत घ्यावं लागतं. तर हे हरवायचं नाही. आणि तुम्हाला जे कार्ड भेटतात तर त्या कार्डशिवाय तुम्ही कुठे बाहेर कोणत्याही आयलंडवर गेले तर ते तुम्हाला लागतंच कंपल्सरी. आणि कुठे फूड वगैरे घ्यायचं असेल तर लागतंच. Let's go. चला, रूम ओपन झाली आहे.
Let's go, Jay.
Wow, हे छान आहे.
Yeah.
तर इथे एक सोफा आहे, इकडे mirror आहे आणि इकडे वरती bunk bed सुद्धा आहे.
In the spacious room. Wow, look, Jay, there's a window also here.
Wow
Look.
wow, window, wow पप्पा.
Yay, come here, Jay. Yay.
Shoes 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 काढा. आणि इकडे TV आहे छोटासा. इकडे बघा वरती पण दिलेलं आहे, इकडे सुद्धा आहे आणि इकडे बेड सुद्धा आहे. आणि तर इथे तुम्हाला काही फूड वगैरे मागवायचं असेल तर त्याच्यासाठी टेलिफोन सुद्धा आहे. आणि इकडे लाईफ जॅकेट ठेवलेले आहेत. इकडे कपडे ठेवू शकता तुम्ही इथे. आणि इकडे वॉशरूम आहे छोटंसं. तर इकडे असं वॉशरूम आहे, ते कचरा टाकण्यासाठी खाली, आणि इकडे शॉवरसाठी. इकडे कमोड आहे आणि इकडे असं शॉवर आहे, शॉवर जेल दिलेली आहे. तर असं असतं इथे बाथरूम आणि वरती शॉवर आहे. आणि इकडे टॉवेल्स दिलेले असतात, ते ग्लास पण दिलेले असतात. हाय जय, आवडलं तुला? वाव, किती छान ना. Let's go out, चला. आणि तिथे विंडो पण आहे. तर इथे Decoration चालू आहे श्रीकांतचं, असं रूमला करतात थोडंसं fun.
So you are gonna help Papa? Look, Jay, look. Press here. Here. Put.
Bristol, then Baltimore,
Bristol, look, Coco Cay, Baltimore, आपलं Bermuda, Bahamas.
Bahamas, Coco Cay. आणि हे पूर्ण सगळं कुठून कुठेपर्यंत जाणार आहे ते सगळं, बहामास, बर्मुडा. तर मी चालली आता पुढे जानकीला खायला घालायला.
Here, here, लाव.
जय पप्पांबरोबर मस्ती करतोय आणि जानकी मॅडम त्यांना खायला घालायचं आहे मला. आणि मी वरती बफेमध्ये जाणार आहे आणि त्याच्यानंतर 8च्या नंतर मग रेस्टॉरंटमध्ये आम्ही जे आम्हाला डिनर टेबल दिलेला असेल तिथे जाऊन आम्ही खाणार आहे. आधी
ओपन जो बफे असतो तो 9th फ्लोअरला होता आणि त्याचं विंडजॅमर असं रेस्टॉरंटचं नाव होतं. तिथे सगळे व्हेज, नॉनव्हेज, आपल्या इंडियनसाठी पण होतं. आलू गोबी होती आणि रायता, पापड, लोणचं सगळं होतं आणि रोटीसुद्धा होती. तर खूप साऱ्या गोष्टी होत्या आणि फ्रूट्स तर अवेलेबल असतात, कुकीज असतात आणि बाकीच्या बर्गर ह्या सगळ्या गोष्टी आणि चिकन, नॉनव्हेज सगळंच असतं तिथे. आणि हे मस्त असे डेझर्ट पण ठेवलेले होते. तर सुंदर असे डेकोरेशन केलं होतं डिझर्टचं. त्यानंतर आम्ही जानकीला मी इथे खायला घातलं. त्यानंतर आम्ही खाली जाणार होतो आमच्या डायनिंग रूममध्ये जे आम्हाला अलोकेट केली होती.
मी मस्त टोमॅटो सूप घेतलंय आणि जानकीला चेअरमध्ये बसवले. आम्ही घरूनच चेअर घेऊन आलो होतो. इथे हाय चेअरसुद्धा भेटतात, पण हे कसं थोडंसं तिच्यासाठी, ती छोटी आहे त्याच्यामुळे. बघा ही कशी बघते. जानू, जानकी ती बसली आहे मस्त चेअरवरती आणि इकडे ओशन व्ह्यू मस्त. जानू, टोमॅटो सूप खूपच. आता आम्ही डायनिंगमध्ये पण जाणार आहे, पण म्हटलं वरती काय आहे, आम्ही बफेमध्ये ते बघायला आलो होतो. तर टोमॅटो सूप होता. ॲज कम्पेअर टू कार्निवल, कार्निवलचं फूड खूप छान असतं. रॉयल कॅरिबियनचं थोडं ठीकठाक असतं, पण रॉयल कॅरिबियनमध्ये जास्त ऑप्शन नसतात व्हेजिटेरियनसाठी, जास्त नॉन व्हेजिटेरियनसाठी असतं. <laughs> जानकीला हाय करतायत ते.
Jay, you playing with the ice? Yeah?
बाबा, अरे आजारी पडशील, नको हे करूस.
Hi Janaki. तुला आवडलं बाळा?
जानू प्लेट सोडते. जानकी, असा मेनू आलाय, ब्रेड आलेत.
वाव जय.
वाव.
हाय जय. हे बघ, हे बघ. ए ए. Yummy. Yummy.
इथे आहे आलू गोबी राईस. हा खुसखुस राईस आहे ना?
Yeah, couscous.
खसखस.
That's really good stuff.
आणि इकडे आहे पापड, रायता आणि रोटी. तर आताच आम्ही जे इंडियन शेफ आहे त्यांच्याशी बोललो की आम्हाला रोज वेगळं काहीतरी द्या, कारण की पाठीमागच्या वेळीचा आमचा एक्सपिरियन्स थोडासा चांगला नव्हता. मग ते बोलले की तुम्हाला जे हवं आहे ते आम्ही रोज तुम्हाला नवीन काहीतरी देऊ. तर बघू आता उद्या काय भेटते. आज तर हे भेटलं आलू गोबी आणि तेच वरती जे होतं.
मागच्या वेळी पण बॅड नव्हतं, फक्त मेन्यू रोटेट नव्हता.
मेनू हा रोटेट नव्हता, सेमच होतं. ठीक आहे, It's okay, पण आज चांगला आहे.
Yeah. At least.
तर दुसऱ्या दिवशी हा ब्रेकफास्ट मी केला, ऑमलेट आणि ब्रेड. तुम्हाला जसं ऑमलेट हवं आहे तसं तुम्ही तिथे ऑर्डर करू शकता. आवोकाडो टोस्ट, भरपूर साऱ्या गोष्टी. आणि नंतर लगेच संध्याकाळचा व्हिडिओ मी शूट केला.
तर जानकी आणि मी रेडी होऊन चाललेलो आहोत. आज आहे पार्टी नाईट्स आणि सगळे वन पीस आणि ज्याला जे आवडतं ते घालून येणार आहे. तर जानकीला माझ्या गळ्यातलं ओढायचं आहे. तर चला वरती, मी आता तिला आधी खायला घालणार आहे.
We'll whittle them down one by one until we are left with our champion of Finish That Lyric, Vision of the Seas 2025. My name's John, I'm your cruise director. We're going to have some contestants. Come up, the first people up, let's go. Who's coming up? Four guys, four girls, let's go. Oh, we need more than three. Yeah, come on up, my love. You're beautiful. Look at you, gorgeous. All right, let's shift across to our left a little bit. We've got boy, girl, boy, girl, yeah. You guys, you come down this end, my love. Come down this end. There we go. We need a guy. We need another guy. We've got enough ladies. Yes, come on down, sir. Here he is. Here he is. Look at this. No, you can, yeah, why not? The more the merrier. Sir, I'm going to ask you to join and put yourself right in there. Gentlemen, give it up for your contestants who finished that lyric. Not easy, not easy. We can't do this game show without contestants, so thank you all for joining us. We're going to come
आणि दुसऱ्या दिवशी डिनरमध्ये आम्हाला पनीर आणि छोले होते. तर त्या मनोज जे म्हणून इंडियन शेफ आहे, त्यांनी आमच्यासाठी खास बनवलेले होते. तर त्यांना खूप thank you. आणि आपण भेटू आपण दुसऱ्या पार्टमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.